नमस्कार. दी Kolhapur urban cooperative bank Kolhapur या संस्थेचा चेअरमन शिरीष दत्तात्रय कणेरकर. आज मला सांगायला आनंद वाटतो की आपल्या Newsmarathi24ला वर्धापन निमित्त शुभेच्छा देतो, भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. सातत्याने सगळ्यांपुढं हे सामोरं गेलेलं आहे आणि ह्या एक ह्याचं वैशिष्ट्य काय आहे की रोजच्या घडामोडी, ताज्या घडामोडी लोकांना वाचायला मिळतात, त्याचा त्यांना अभ्यास करता येतो. खरोखर आपण जे कामगिरी करता ही खरोखर उल्लेखनीय कामगिरी आहे. आणि आज कसं आहे की सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणारी ही एक लक्षात ठेवून न्यूज मराठी आहे. तर जे आपण कार्य करता त्याला माझ्या शुभेच्छा आहेत. भावी आयुष्यात तुम्ही पुढं सरका, अर्बन बँक तुमच्या पाठीशी आहे.